नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर एका प्रामाणिक कुत्र्याची गोष्ट अशी जी त्याच्या मालकावर त्याचं जीवापाड प्रेम असतं. तर ऐकूया आपण, पण ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छोट्याशा गावात राम नावाचा एक साधा प्रामाणिक माणूस राहत होता. त्यांच्याकडे शेरू नावाचा कुत्रा होता, जो आपल्या मालकावर खूप प्रेम करत होता. राम शेतकरी होता आणि त्याच्या शेतात दिवसभर काम करत असे. शेरू नेहमी त्याच्यासोबत असे, त्याला शेतात मदत करत आणि त्याच्याबरोबर घरी परतत असे. एके दिवशी राम शेतात काम करत असताना अचानक जोरदार वादळ आले. वारा आणि पाऊस जोरात चालू झाले आणि राम एका झाडाखाली आश्रय घेत बसला. अचानक रामला लक्षात आले की शेतातील एका कोपऱ्यातील झोपडीमध्ये त्याचं धान्य साठवलेलं आहे आणि तिथे वीज पडण्याची शक्यता होती. राम धावत त्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करत होता, पण वादळ खूप भयानक होतं. त्याचवेळी शेरू, जो त्याच्यासोबत होता, त्याने रामला आपल्या दातांनी धरून मागे खेचलं आणि त्याला त्या धोक्यापासून रोखलं. रामला काही कळायच्या आत शेरू धावत त्या झोपडीकडे गेला आणि तिथे जाऊन जोरजोरात भुंकू लागला, जणू कोणाला बोलवत आहे. गावातील काही लोक शेरूच्या आवाजाने तिकडे गेले आणि त्यांनी धान्याची झोपडी सुरक्षित करण्यास मदत केली. रामला आपल्या कुत्र्याच्या प्रामाणिकपणाचं आणि त्याच्या सतर्कतेचे कौतुक वाटलं. त्या दिवसानंतर शेरूचं रामावरचं प्रेम आणि निष्ठा सर्वांना माहीत झाली. शेरू फक्त कुत्रा नव्हता, तर रामसाठी तो एक खरा मित्र होता, जो नेहमी त्याच्या पाठीशी उभा राहिला. त्याचबरोबर त्याचाच एक किस्सा आहे, तो म्हणजे रामची चुकलेली पिशवी. एका दिवशी राम गावातल्या बाजारात गेला होता. त्याने काही सामान घेतलं आणि परतताना अनवधानाने आपली पिशवी रस्त्यावर विसरला. त्या पिशवीत काही पैसे आणि महत्त्वाची कागदपत्र होती. राम घरी पोहोचल्यावर त्याला पिशवी हरवल्याचं लक्षात आलं आणि तो खूप घाबरला. त्याने बाजारात परत जाण्याचा विचार केला, पण संध्याकाळ झाली होती आणि बाजार बंद झाला होता. तेवढ्यात शेरूला काहीतरी समजले. तो रामभोवती चकरा मारत ओरडू लागला, जणू काही त्याला सांगू इच्छित होते. रामने शेरूला पिशवीचा सुगंध दाखवला आणि शेरू लगेचच धावत बाजाराच्या दिशेने निघाला. रामही त्याच्या मागे धावू लागला. शेरू थेट त्याच ठिकाणी पोहोचला जिथे रामने पिशवी विसरली होती. शेरूने ती पिशवी हुंगून शोधली आणि आपल्या तोंडात धरून रामसमोर आणून दिली. राम खूप आनंदित झाला आणि त्याला आपल्या प्रिय मित्रावर प्रचंड गर्व वाटला.
असाच दुसरा एक किस्सा, रामच्या शेतातील चोर. एका रात्री राम आपल्या शेतात झोपला होता. त्या रात्री आकाश पूर्ण चंद्राच्या प्रकाशाने उजळलेलं होतं. रामला शेतात धान्य साठवून ठेवायचं होतं आणि त्याची सुरक्षा महत्त्वाची होती. शेरू नेहमीप्रमाणे रामच्या शेजारी बसून पहारा देत होता. रात्रीच्या शांततेत शेरूला काहीतरी संशयास्पद वाटलं. काही लोक चोरून शेतात शिरत होते. शेरूने त्यांना पाहिलं आणि सावधगिरीने भुंकण्यास सुरुवात केली. चोर घाबरून गेलं आणि पळण्याचा प्रयत्न केला, पण शेरू त्यांचा पाठलाग केला. त्याने जोरदार भुंकून गावातील काही लोकांना उठवलं. गावातील लोकांनी त्या चोरांना पकडलं आणि रामचं धान्य वाचलं. रामला कळलं की जर शेरू नसता तर कदाचित त्याचं खूप नुकसान झालं असतं. त्याने शेरूला मिठी मारून आभार मानले, कारण त्याच्या सतर्कतेमुळेच त्याचं शेत सुरक्षित राहिलं होतं. असाच एक तिसरा किस्सा, रामचा हरवलेला मुलगा. एके दिवशी रामचा लहान मुलगा छोटू खेळता खेळता गावाच्या सीमेवर असलेल्या जंगलात हरवला. राम आणि त्याचं कुटुंब खूप चिंतेत होतं. गावातील लोकांनी शोध मोहीम सुरू केली, पण छोटूचा काहीच पत्ता लागेना. शेरू मात्र शांत बसला होता. त्याने छोटूचा सुगंध घेतला आणि शोध घेत निघाला. शेरू जंगलात गेला आणि काही वेळातच त्याने छोटूला एका झाडाखाली रडत बसलेलं पाहिलं. शेरूने तिथे जाऊन आपल्या पायाने हलवून छोटूला उभं केलं. छोटूला पाहून शेरूने हळू आवाजात रडू लागला, जणू त्याला सगळं ठीक असल्याचं सांगत होता. शेरू छोटूला घेऊन परत गावात आला आणि त्याला त्यांच्या कुटुंबासमोर आणून ठेवलं. राम आणि त्याच्या कुटुंबाला शेरूवर खूप प्रेम आणि अभिमान वाटला. त्या दिवसानंतर शेरू फक्त एक कुत्रा नव्हता, तर रामच्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग झाला. राम आणि शेरूची ही गोष्ट फक्त प्राणी आणि माणसांच्या मैत्रीची नाही, तर निष्ठा, प्रेम आणि विश्वास यांची एक सुंदर उदाहरण आहे. तर कशी वाटली ही शेरूची गोष्ट? जर आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा.